आज आमचं आमचा लुक होता मराठी पारंपरिक आणि अ, मला असं वाटलं की माझ्या प्रेक्षकांनी मला एका नॉर्मल पैठणीत किंवा अ, नऊवारीत पाहिलेलं आहे, अ, तर मला काहीतरी वेगळं करायचं होतं, म्हणून मी अम, साडी जराशी रॉयल किंवा स्टड स्टड्स असलेली थोडीशी अ, नेसली, अ, थोडीशी ओव्हर the top, जास्तच ओव्हर the top actually. आणि अम, आपली ठुशी आहे, हे आपले सगळे दागिने जे मी अ, परिधान केले ते अ, मराठमोळेच आहेत. नथ मी स्किप केली आहे कारण अ, मला फेस वाईज सगळं अ, महाराष्ट्रीयन नको हो- हो- होतं, थोडासा काहीतरी त्याला एक वेगळा टच द्यावा. ऑब्व्हियसली आपलं महाराष्ट्रीयन लुक सुंदरच अ, दिसतो आणि खुलूनच येतो, पण आता सिन्स सगळीच जण आहेत आणि एंटरटेनमेंट इंडस्ट्री आहे आणि काहीतरी वेगळं अपेक्षितच असतं, म्हणून मी थोडंसं एक्सपेरिमेंट केलंय. सो केस मी अम, मोकळे सोडले आहेत, त्याला स्ट्रेटनिंग केलंय, थोडासा स्लीक लुक दिलाय आणि मेकअप खूप मिनिमल केलाय. खूप जास्त ग्लिटर किंवा I shadows पण खूप गोल्डन नाही केलेत, थोडा स्मोकी I केलाय. क्लच ॲक्च्युली मी ॲक्च्युली हा घेणार नव्हते, अ, हा लास्ट मोमेंट पिक आहे, अम, आईचा आहे, त्यामुळे मला तिने कुठून आणला काय ते काही माहीत नाहीये, पण मला असं वाटलं की साडी बरोबर जातोय म्हणून मी अ, <laughs> घेऊन आले. <laughs>
नथ की नोजपिन?
नथ, कारण अ, माझं नाक टोचलेलं नाहीये तर nose pin I don't know.
सहावारी की नऊवारी?
सहावारी मला आवडते.
नेल्स की एक्सटेन्शन्स?
नेल्स माझे चांगले वाढतात.
ट्रेडिशनल की वेस्टर्न?
ट्रेडिशनल.
हील्स की फ्लॅट?
ॲक्च्युली कपड्यांवर किंवा स्टायलाइज्ड आउटफिट्सवर हील्स आणि बेसिकवर फ्लॅट्स.
गजरा की हेअर एक्सेसरीज?
गजरा.
ब्रायडल मेकअप की natural?
Natural, natural, natural.
Hair bun की ओपन हेअर्स?
मला ओपन आवडतात.
वॉच की बँगल्स?
एका हातात बँगल्स आणि एका हातात वॉच.
चंद्रकोर की गोल टिकली?
मराठमोळं काही असेल तर चंद्रकोर आणि गोल टिकली ब्लॅकच फक्त.
कोल्हापुरी साज की लक्ष्मी हार?
कोल्हापुरी साज.
Thank you.
Thank you.